प्रवास हा असाच असतो. चढ आला तर कष्टाने चढायचा असतो आणि उतार आला की त्याचा आनंद लुटायचा असतो. ज्याने स्वतःला ओळखले त्याने जगाला जाणून घेण्यासाठी वेगळे कष्ट करायची काहीच गरज नसते. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अर्थ लावण्यापेक्षा अर्थ कळणं जरा अवघडच असतं. दुःख गरुडाच्या पावलाने येते आणि मुंगीच्या पावलाने जाते. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. गवताची दोरी वळली म्हणजे तिने मत्त हत्ती सुद्धा बांधला जातो. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो तर बुद्धीचा विकास एकांतात होतो. कडू घोट प्रेमळ माणसाच्या हातून दिल्यास तो कमी कडू लागतो. मातृत्वाच्या झळा सोसायला आई व्हावं लागतं. आई होण्यासाठी आधी बाई व्हावं लागतं. भक्तीचं फळ केवळ तिथंच मिळतं जिथं स्त्री शक्तीचा छळ नाही, तर त्यांना जगण्यासाठी बळ दिलं जातं. श्रद्धा ही सामर्थ्यवान असते. कशावर तरी श्रद्धा असल्याशिवाय माणूस जिवंत असूच शकत नाही. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोधित झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही, तोच मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेने पारखावे. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कोणाची साथ देत नाही. म्हणून आयुष्य आनंदाने जगा. ओळख मोठ्या लोकांशी नाही तर कोणत्याही परिस्थितीत साथ देणाऱ्या लोकांशी असावी. प्रेम करणारे हजार मिळतील, पण एकच निभावणारा पाहिजे. आयुष्यातले काही हळवे कोपरे जर तिची ताकद झाले तर प्रत्येक स्त्री एक दुर्गाच आहे. पैशाचं पांघरून माणसाचं पितळ उघडं पडू देत नाही. न दिसणाऱ्या जखमाच नेहमी जास्त वेदना देतात. आयुष्याच्या प्रवासात माणसाचे चेहरे कधी ना कधी प्रत्येकाची साथ सोडतच असतात.